महाभारताचे युद्ध संपले होते. हस्तिनापुरातील राजसिंहासनावर धर्मराज युधिष्ठिर विराजमान झाले होते. विजयाचा उत्सव सुरू असतानाच एक नवीन घटना घडणार होती, जी केवळ श्रीकृष्णांच्या भक्तीची दिव्यता आणि त्यागाचा आदर्श जगासमोर आणणार होती. चंपकपुरीच्या राजा हंसध्वज आणि त्यांच्या पुत्र सुरथने या घटनांमध्ये आपली भूमिका लिहिली, जिथे भक्तीने नियतीलाही वाकवले. युधिष्ठिरांनी विजयाची संधी साधून अश्वमेध यज्ञ करण्याचा निश्चय केला. यज्ञातील शुभ्रधवल घोडा सजवून राजपुत्र अर्जुनासोबत सोडण्यात आला. घोडा ज्या दिशेने गेला तिथे त्या प्रदेशाचा पराभव करून हस्तिनापूरच्या अधिपत्याखाली आणणे हे अर्जुनाचे काम होते. हा घोडा चंपकपुरीत पोहोचल्यावर मात्र एक विलक्षण घटना घडली. चंपकपुरीचे राजा हंसध्वज आणि त्यांचा पुत्र सुरथ हे श्रीकृष्णाचे परमभक्त होते. त्यांची एक इच्छा होती, भगवंताचे दर्शन घेणे आणि त्यांच्या हातून संसाराचा त्याग होणे. यासाठी त्यांनी यज्ञातील घोडा पकडला. अर्जुनासमोर त्यांनी युद्धासाठी आव्हान दिले. श्रीकृष्णाला ही वार्ता कानी पडली. अर्जुनाला घेऊन श्रीकृष्ण चंपकपुरीच्या दिशेने रवाना झाले. त्यांनी या संघर्षाला थांबवण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना आपल्या प्रिय भक्ताचा वध होताना पाहायचा नव्हता. पण नियतीला काही वेगळाच खेळ खेळायचा होता. अर्जुन आणि सुरथ समोरासमोर आले. सुरथने श्रीकृष्णांना पाहून त्यांना वंदन केले, पण त्याची भूमिका ठाम होती. तो अर्जुनाला युद्धासाठी ललकारत राहिला. श्रीकृष्णांनी सुरथला समजावण्याचा प्रयत्न केला. हे पुत्रा, युद्ध टाळ आणि आपल्या भक्तीच्या माध्यमातूनच मला प्राप्त हो. पण सुरथची भक्ती वेगळी होती. त्याला विश्वास होता की श्रीकृष्णाच्या हातून किंवा त्यांच्यासमोर मरण आले तर त्याचा आत्मा मोक्षाला जाईल. श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्ध टाळण्याचे आदेश दिले, पण सुरथने त्यांना आव्हान देत त्यांचा पाठलाग केला. त्याने अर्जुनाला इतक्या जोमाने लढायला भाग पाडले की अखेर अर्जुन आणि सुरथ यांच्यात भीषण युद्ध सुरू झाले. सुरथ अर्जुनाच्या सामर्थ्यापुढे पराभूत झाला. अर्जुनाच्या बाणाने त्याचे शिर धडापासून वेगळे झाले. मरता मरता सुरथने श्रीकृष्णांना वंदन केले आणि म्हटले, प्रभू, मी धन्य आहे की तुमच्यासमोर मला मृत्यू प्राप्त झाला. श्रीकृष्णांचे डोळे पाणावले. युद्धभूमीत त्यांनी सुरथचे शिर उचलले आणि आपल्या मांडीवर ठेवले. त्या क्षणी सर्वत्र शांतता पसरली. अर्जुन आश्चर्यचकित झाला की भगवंत हे का करत आहे.
श्रीकृष्ण त्या भक्ताच्या त्यागाने भारावून गेले होते. अर्जुनने विचारले, हे प्रभू, तुम्ही या भक्ताच्या मृत्यूने इतके दुखी का झाला आहात? श्रीकृष्णांनी उत्तर दिले, अर्जुना, या भक्ताच्या मनात फक्त माझ्याविषयी प्रेम आणि समर्पण होते. त्याने आपला देहत्यागही माझ्या दर्शनासाठी केला. अशा भक्ताचा त्याग हा माझ्यासाठी परम आनंद आणि दुःख दोन्ही आहे. श्रीकृष्णांनी भक्त सुरतच्या शिराला आदराने पुन्हा चंपकपुरीच्या राजवाड्यात परत पाठवले आणि त्याच्या भक्तीला धन्य केले. ही कथा आपल्याला शिकवते की भक्तीची खरी ओळख नियतीलाही वाकवू शकते. भक्त सुरथ आणि श्रीकृष्ण यांचे नाते केवळ देवता आणि भक्त यांचे नव्हते, तर ते पूर्ण समर्पणाचे, त्यागाचे आणि असीम प्रेमाचे होते.